जामवाडीजवळ अज्ञात वाहनाची मोटरसायकलला धडक, एक ठार एक गंभीर. अंदाजे ५ वाजताच्या सुमारास जामवाडी गावाजवळ एका मोटरसायकलला अज्ञात वाहनाने धडक देऊन यामध्ये मोटरसायकल स्वार लिंबाच्या झाडावर जाऊन पडले. त्यात मोटरसायकल क्रमांक MH 29 AY 5585चा चालक जागीच मृत्यू पावला तर दुसरा हा गंभीर जखमी झाला. मृतक ऋतिक भास्कर सोनोने वय वर्ष 23 राहणे माळेगाव हा जागीच गतप्राण झाला तर दुसरा प्रफुल गजानन होलगरे वय वर्ष 22 हा गंभीर जखमी झालेला आहे. त्याचं राहणं माळेगाव. दोघेही प्रफुलची शाळेची TC आणण्यासाठी यवतमाळ येथे गेले होते. परत जात असताना जामवाडी गावाजवळ अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. लाडखेड पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास सुरू आहे.